भारतीय लोक अत्यंत हुशार आणि कौशल्यवान आहेत यात काही शंका नाही, कारण अनेकदा भारतीय असे जुगाड शोधतात ज्याची कल्पना देखील कोणी केली नसेल. सोशल मीडियावर भारतीयांच्या जुगाडचे कित्येक व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एक तरुण अशी सायकल चालवत आहे जी पाहून सर्वांना हॅरी पॉटरची आठवण होईल. होय, योग्य तेच ऐकता आहात. हॉलिवूडमध्ये प्रचंड गाजलेला चित्रपट हॅरी पॉटरबद्दल बोलत आहोत. आजही हा चित्रपट लोक आवडीने पाहतात. चित्रपटाची कथा, पात्र, अभिनय आणि ग्राफिक्स सर्व काही मंत्रमुग्ध करणारे आहे. हॅरी पॉटर म्हटलं तरी तुमच्या डोळ्यासमोर काय येत? झाडूवर बसून हवेत उडणारा हॅरी, बरोबर ना? हाच झाडू वापरून एका तरुणाने बाईक तयार केली आहे. व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवर इम्रान_सोला नावाच्या तरुणाने पोस्ट केला आहे. व्हिडिओमध्ये एका तरुणाने एक अशी बाईक झाडू लावलेला दिसत आहे. बाईकला पुढच्या बाजूला स्कूटीचे चाक लावले आहे, तर मागील चाक झाडूमुळे झाकले गेले आहे. बाईकचे सीट असे डिझाईन केले आहे की झाडूवर बसल्याचा भास होत आहे. बाईकला हँडल आणि फ्युअल असलेली प्लास्टिकच्या बाटली लावलेली दिसते, ज्याच्या मदतीने ही बाईक सुसाट धावते आहे. व्हिडिओमध्ये तरुणाने हॅरी पॉटर सारखी टोपी आणि काळी शाल देखील बांधलेली दिसत आहे.